महापालिकेची सर्वसाधारण सभा येत्या बुधवारी 20 डिसेंबरला आयोजित करण्यात आली आहे. सन 2023-24चे पुनर्विनियोजन अंदाजपत्रक, सावेडी कचरा डेपोच्या जागेत कोल्हाटी समाजाला दफनभूमीसाठी जागा देण्यासह इतर विविध विषयांवर ही सभा होणार आहे. दरम्यान नगरसेवकांचा कार्यकाळ 31 डिसेंबरला संपणार आहे, त्यामुळे शेवटची सभा ठरण्याची शक्यता आहे. सभेत 15 सप्टेंबरच्या सभेचे इतिवृत्त कायम करणे, विद्युत विभागातील कामांची सुरक्षा अनामत रक्कम अदा करणे, नागापूर येथे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई देणे, सारसनगर परिसरात आणि प्रभाग 5 मध्ये ओपन जिम बसवणे, विविध घटकांसाठी शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, महिला सशक्तीकरण अशा सामाजिक उपयोगासाठी खुली जागा भाडेतत्वावर देणे, बुरुडगाव रस्त्यावर उभारण्यात येत असलेल्या रुग्णालयाला राजमाता जिजाऊ शहाजीराजे भोसले मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असे नाव देणे, मिस्किन नगर भागातील रस्त्याला ओम खोपेश्वर मार्ग नाव देणे, महात्मा फुले चौक ते सावित्रीबाई फुले नगरकडे जाणाऱ्या पुलास छत्रपती संभाजी महाराज पूल असे नाव देणे, कायनेटिक चौकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असे नाव देणे, लाल टाकी भागातील निर्मल चेंबर चौकाचे आद्यक्रांती गुरु लहुजी साळवे चौक असे नाव देणे, प्राथमिक आरोग्य केंद्रास कैलासवासी डॉक्टर रखमाबाई राऊत असे नाव देणे, राज चेंबर फलटण पोलीस चौकी येथील चौकाला भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद असे नाव देणे, 70 वरील वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेला निधी देणे, 70व्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेला निधी देणे आदी विविध विषयांवर चर्चा होऊन निर्णय होणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.